अनिल तायडे यांची नॅशनल व्हॉईस मीडिया फोरमच्या Washim जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. Washim, चौदा जुलै दोन हजार पंचवीस. नॅशनल व्हॉईस मीडिया फोरमच्या Washim जिल्हाध्यक्षपदी अनिल भीमराव तायडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तम वानखडे यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून राष्ट्रीय महासचिव प्रकाश सरदार यांच्या स्वाक्षरीने नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. अनिल तायडे हे विविध सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रात सक्रिय असून त्यांच्या कार्यामुळे माध्यम क्षेत्रात कमी ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली Washim जिल्ह्यातील पत्रकारांना एक नवे व्यासपीठ लाभणार आहे. या निवडीबद्दल राज्य संघटक पद्मा मोहोळ, विदर्भ अध्यक्ष महादेव लोसे आणि तालुका अध्यक्ष अमोल मोरे यांनी अनिल तायडे यांचे अभिनंदन करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तायडे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील पत्रकारांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले जातील आणि संघटनेची ताकद वाढेल असा विश्वास सर्व स्तरावरून व्यक्त केला जात आहे.
नमस्कार सर्व पत्रकारांना. आज आपल्या Washim जिल्ह्यामध्ये मी प्रकाश सरदार, नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमचा केंद्रीय महासचिव, इथं आपल्या Washim जिल्ह्यातील अनिल अनिल भीमराव तायडे यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करत आहे. त्यांनी आपल्या जि Washim जिल्ह्यामध्ये असलेले सर्व पत्रकार आपल्या नॅशनल व्हॉइस मीडिया फोरममध्ये जोडायचे आहे आणि सर्व वंचित पत्रकारांना न्याय देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि कोणत्याही पत्रकारावर अन्याय झाला असेल त्याच्यासाठी नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम त्याच्या पाठीशी खंबीर उभी राहील असं मी आश्वासन देतो. आमचे अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी वानखडे यांच्या आदेशाने मी आज त्यांना हे नियुक्तीपत्र देत आहे. अं, या साहेब.